नमस्कार ताई, तर तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज बघा आम्ही तिघी दिसत असन तुम्हाला.
आज डुग्गू बी आहे आमच्या संग.
डुकू बी आमच्या घरी
त्याचं कारण असं आहे की तिची मम्मी मिरच्या तोडायला गेली.
आणि ती आता आमच्याकडेच राहणार आहे.
हा, ही बी आहे आज आमच्या संग.
<laughs>
तू बी आहे का बाई आमच्या संग? हा, हाय कर आत्यांना.
हाय कर ना. ते बघ आरू दीदी कशी हाय करते, तू बी कर. ती छोटी ना.
तर परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता ना आपण की स्वामिनीला सर्दी झाली म्हणून, तर तिची सर्दी बरी झाली.
हो बरी झाली, पण त्या दिवशी खरंच खूप सर्दी होती ताई, म्हणजे बोलतच नव्हती ती, दिवसभर झोपलेली होती. आता अशी फ्रेश झाली आहे, थोडंसं आहे पण नॉर्मल आहे.
तर आम्ही मेडिकलमधून एक ड्रॉप आणला होता, आणि नाकात टाकाचा ड्रॉप आहे, परत वाफ द्यायचं मशीन आहे आणि ओवा, जायफळ,
ते शेकलं हा त्यांनी.
यखंड, लसणाची माळ बांधली होती गळ्यात. असे उपाय करून आम्ही तिला घरच्या घरीच बरं केलं.
सगळे आम्ही दवाखान्यात नेलंच नाही. सोनू चोपा म्हणे बघू आपण संध्याकाळपर्यंत नेऊ, ते संध्याकाळी म्हणे सकाळपर्यंत बघू, पण ती बरीच होऊन गेली घरी.
तर आज काय दाखवणार आहे मग तू?
आज का? आज मी दाखवणार आहे त्यांना.
हा, तर सोनूच्या मम्मीसाठी साडी आलेली.
हा,
तुम्ही बरेच जण म्हणत होते ना की जाहिरात काऊन नाही करत, मग तुम्ही जाहिरात काऊन नाही करत? तर आपण ते मिशो काही ऑनलाईन असते ना, त्या जाहिराती नाही करत. तर ही जी ताई आहे यांनी नवीन नवीन बिझनेस चालू केलेला आहे साडीचा. तर त्यांनी विचारलं मला तुम्ही किती पैसे घेता, तर मी सांगितलं की बुवा आम्ही एवढे एवढे घेतो. तर त्या म्हणल्या की देऊ शकत नाही, माझा नवीन बिझनेस आहे, जर मी तुम्हाला साडी पाठवली तर करणार का? तर म्हणलं ठीक आहे पाठवा. आपल्यामुळं जर त्यांच्या 2-4 साड्या गेल्या तर जाऊ द्या, फायदा होईल.
तेवढाच फायदा होईल त्यांचा पण.
हा, तर साडी बघू आपण.
हा, कुठून आली ते पण सांगा ना.
ही ठाण्याहून येईल आपल्याला. आम्ही याच्या अगोदर पण कपड्याच्या दुकानाच्या वगैरे जाहिराती केलेल्या आहे, पण पैसे घेतलेले होते आम्ही. पण असं पहिल्यांदाच झालं की मी फक्त साडी घेतली आणि त्याची जाहिरात करणार आहे. आणि आपण यूट्यूबसाठी जाहिराती करत नाही, आपल्याला यूट्यूब देतं ना थोडेफार, तर त्याच्यात समाधान मानतो आपण. तर बघा ही अशी साडी वर काढण्यात येईल थोडं. कलर त्यांनी भरपूर दाखवले होते, पण सोनूच्या मम्मीला हाच आवडला.
नाही, माझ्याकडे हा नव्हता ना मेहंदी कलर.
मेहंदी कलर आहे का?
हा, नाही नाही, मेहंदी बाहेर नेऊन दाखवा.
काळा काळा दिसू लागला मग. कोणती साडी म्हणते याला?
काय माहित बाई, त्या ताईने तुम्हाला नाव सांगितलं असेल ना?
नाही नाही. कोणती साडी, कोणता पॅटर्न, काय नाव आहे याचं ते सांगा कमेंटमध्ये. तर ही अशी साडी आहे. आता याची जाहिरात आम्ही अशी करणार की रील बनवणार आणि मग sonuchimummy नेसल रीलमध्ये ही साडी.
हा.
आणि ही साडी यांच्या यांच्याकडे अशा साड्या मिळतात बुवा.
त्यांचा ऍड्रेस, ही साडी कोणत्या पॅटर्न मधली आहे, केवढ्याची आहे, सगळं आपण रील मध्ये दाखवणार आहे.
हा, ॲड्रेस नाही, मोबाईल नंबर.
हा, मोबाईल नंबर.
हा, त्यांचा ऑर्डर करण्यासाठी. काय आहे समू? काय समू? काय काय?
काय गो बेटा? हाय. हो.
काय बोलायचं आहे तिला?
तिला वाटलं माझ्यासाठी काहीच नाही आलं, मम्मीसाठी साडी आली फक्त.
त्याच्यामुळे तशी करते का? काय ग? काय
काय झालं तिला? मी कुंड जॉय आणणार आहे.
काय आणणार आहे?
Kinder Joy.
Kinder Joy. Kinder Joy duplicate आहे ना?
नाही हो माय, ओरिजिनल.
केवढ्याला आहे ते आता?
50 रुपयाला दोन आणले होते त्यांनी, एक सोनूला आणला होता, एक तिला आणला होता.
गेलं ना का सवय लावू बापा किंडर जॉयची आणि त्याची.
50 रुपयाचं कोण आणणार आहे?
तर ह्या अशी साडी आहे मस्त. आपण रील बनवू याची, तुम्हाला sonuchimummy चॅनलवर पाहायला भेटन.
हा.
तर अजून काही?
अजून काही नाही, आज साडीच दाखवायची होती त्याला. आणि आज काही नाही, आज शांत आहे. आज कालच लय गडबड होती पोळ्याची, आज निवांत आहे सगळे.
हा, तर चला, धन्यवाद, बाय बाय.
धन्यवाद, बाय.